नमस्कार. सध्या आपण बघतोय की सोन्याचा भाव हा दिवसांदिवस वाढतच चाललेला आहे. म्हणजे काही महिन्यापूर्वीच, 2-4 महिन्यापूर्वी काय भाव होता आणि आता काय भाव आहे हे आपण बघतोच आहे. आता जर आपण भाव बघितला तर सोन्याचा भाव हा लाखाच्या वरती गेलेला आहे आणि तज्ज्ञांच्या माहितीनुसार अजूनही सोन्याचा भाव वाढणारच आहे. आता फक्त सोन्याचा भाव वाढतोय असं नाहीये, तर चांदीचा भाव सुद्धा, चांदी सुद्धा तेवढंच रिटर्न देताना आपल्याला दिसतंय. चला याबाबत चर्चा करूया की सोनं आणि चांदी याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं सध्या योग्य राहील की नाही राहील. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आता माहिती सांगण्याच्या आधी हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे की कोणतीही गुंतवणूक करायच्या आधी तुम्ही तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, तरच गुंतवणूक करा. असे अनेक व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर दिसतील. मी व्हिडिओ बनवत असलो तरी सांगतो की असे अनेक व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर दिसतील आणि त्यानुसार जर गुंतवणूक करायला जात असाल तर 100% नाही परंतु 99% तरी तुम्ही फसू शकता. त्यामुळे तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्या आणि तरच गुंतवणूक करा. ही तर फक्त माहिती सांगतोय मी, काय तुम्हाला हे नाही देते की याच्यावरच गुंतवणूक करा. फक्त माहिती सांगतोय की मागील 2-4 वर्षात काय भाव वाढलाय, काय कमी झालाय हे सांगणं महत्त्वाचं ठरतंय. बाकी तुम्ही तज्ज्ञांचं माहिती घेऊन, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊनच गुंतवणूक करा. चला पुढे चालूया. आता आपण जर बघितलं तर सोन्याचा भाव हा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. त्यामागे विविध गोष्टी आहेत, नक्कीच आहेत. आणि तसेच चांदीचा भाव सुद्धा, चांदी सुद्धा चांगलंच रिटर्न देताना आपल्याला दिसते. आता जर आपण पूर्ण परतावा बघितला, सोनं आणि चांदी दोघांचा जर कधी परतावा बघितला तर बघा, सोने 16% रिटर्न आपल्याला देत आहे, एक अंदाजे टक्केवारी सांगतोय. आणि तसेच चांदी ही 18% रिटर्न देताना आपल्याला सध्या दिसतंय, 18%. हे मागील गेल्या 5 वर्षाचं, हे मागील 5 वर्षाचं अंदाजे रिटर्न आपल्याला सध्या दिसतंय. आता मिळालेल्या माहितीनुसार, सध्या जी माहिती समोर येते त्यानुसार जर पाहिलं तर गेल्या 5 वर्षात चांदीचे जेवढे उत्पादन होत आहे, चांदीचं जेवढं उत्पादन होत आहे त्यापेक्षा जास्त मागणी जगभरातून चांदीची मिळत आहे, अशी सध्या माहिती समोर येते. म्हणजे चांदीचा भाव वाढतोय. आता यामागे भरपूर कारणे आहेत. जर चांदीचा भाव जो वाढतोय याच्या मागे अनेक कारणे आहेत. जर आपण कारणे बघितले, इथे तुम्हाला दिसत असेल, मी तुम्हाला एक पॉईंटनुसार क्रमानुसारच सांगतो. पहिला पॉईंट जर आपण बघितला, इथे चांदीचा इंडस्ट्रीयल वापर सुद्धा जास्त प्रमाणात होतोय. इथं तुम्ही पाहताय की चांदीचा जो वापर आहे तो इंडस्ट्रीयल वापर जास्त प्रमाणात होतोय सोन्याच्या तुलनेत. हा पहिला पॉईंट. जर दुसरा मुद्दा जर बघितला तर EV कारमध्ये सुद्धा अशी माहिती मिळते की EV कारमध्ये सुद्धा चांदीचा वापर होतो, त्यामुळे सुद्धा भाव वाढणार. आता तिसरी गोष्ट जर बघितली तर सोलार पॅनलमध्ये सुद्धा चांदीचा काही प्रमाणात वापर होतो.
चौथी गोष्ट जर आपण बघितली तर इलेक्ट्रॉनिक उत्पादने बनवण्यासाठी सुद्धा चांदीचा वापर होतो. आणि शेवटची गोष्ट म्हणजे 5G प्रोजेक्टमध्ये सुद्धा, 5G जे प्रोजेक्ट आहेत विविध, त्याच्यामध्ये सुद्धा चांदीचा काही प्रमाणात वापर होतो आणि यामुळे चांदीचा भाव काही प्रमाणात वाढताना आपल्याला सध्या दिसतोय. एक सर्वसाधारण गणित जर बघितलं तर जेवढा वापर तेवढी मागणी आणि जेवढी मागणी येणार तेवढा दर वाढणार, हे साधं गणित सध्या तरी दिसतंय. आता सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर सोनं किंवा चांदी यांच्या किमती ह्या बाजारातील स्थिती आणि इतर घटकांवर अवलंबून असतात, त्यामुळे या किमतीत बदल होऊ शकतात. ही एक प्रकारची टीप आहे असं समजा. आता आपण जर सध्याचा भाव, आता याच्यामध्ये थोडंफार मागे पुढे होणारच, परंतु जर आजचा भाव सोनं आणि चांदी याचा जर आपण आजचा भाव बघितला तर बघा, सोनं 22 कॅरेट इथे तुम्हाला दाखवतो, 22 कॅरेटचा जो भाव चालला 1 ग्रॅम त्याचा चालू आहे 8,644, 8,644. सोनं 24 कॅरेट, सोनं 24 कॅरेटचं 1 ग्राम 9,434, 9,434 एकच ग्रॅम. ठीक आहे, खूप झालं ते. चला पुढे चालूया. चांदी 1 किलो चांदी, 1 किलोचा चांदीचा भाव चालू आहे 97,000, 97,000. यामध्ये थोडाफार बदल नक्कीच राहणार आहे. बघा, सोनं आणि चांदीमध्ये गुंतवणूक करणं काही प्रमाणात योग्य ठरू सुद्धा शकतं, पण कधी, जेव्हा तुम्ही लॉंग टर्मचा विचार करताय, म्हणजे गुंतवणूक जी केली आहे ती जर कधी दीर्घकाळ गुंतवणूक केली तर नक्कीच थोडाफार फायदा होण्याची शक्यता आहे. आता तर भरपूर गोष्टी बदलल्या आहे. आता जर आपण पाहिलं तर मागील 4 ते 5 महिन्याचंच सांगतोय, 4 ते 5 महिन्यात जवळपास 25% वाढ ही झालेली आहे. सोन्यामध्ये जर आपण बघितली तर जवळपास 25% वाढ झाली. आता यामागे विविध कारणे, जर कारणे सांगायची झाली बघा परत इथे, तर पहिलं कारण म्हणजे अमेरिका आणि चीनमध्ये वाढणारा व्यापार तणाव. अमेरिका आणि चीनमध्ये वाढणारा व्यापार तणाव, त्यामध्ये जर आपण बघितलं अजून एक महत्त्वाची गोष्ट, रशिया आणि युक्रेनचं युद्ध हे काही संपता संपना असं दिसतंय. रशिया आणि युक्रेनचं युद्ध हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर बघितलं तर अमेरिकी डॉलरचा पडता भाव ही प्रमुख कारणे यामागे तरी सध्या तरी दिसत आहे. तर पुन्हा एकदा अतिशय महत्त्वाचं शेवटचं, परंतु विचार करून गुंतवणूक करा, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्या तरच गुंतवणूक करा. असे भरपूर व्हिडिओ आलेले आहेत, भरपूर फ्रॉड होत आहे, डिजिटली होत आहे, बाकी गोष्टीतून होत आहे. सोनं घ्या, चांदी घ्या, तुम्ही नंतर स्टॉकमध्ये पैसे घ्यायला, असे भरपूर व्हिडिओ समोर येत आहे. माहिती घेणं वेगळं, माहिती देणं वेगळं, परंतु मार्गदर्शन घेणं, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊनच गुंतवणूक करा. धन्यवाद. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, thanks या बटनाचा वापर करा, जॉईन व्हा आपल्या चॅनलला. धन्यवाद.